Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बघा ह्या बटाट्यापासून आणि गऱ्यापासून गरा गरा आहे, रवा आहे, सुजी म्हणते त्याला, त्याच्यापासून ना मी तुम्हाला आज एक स्नॅक्स करून दाखवणार आहे. ह्याच्यामध्ये ना मी चील्लीफल्याक्स टाकली, काळी मिरी टाकली, मीठ टाकले ह्याच्यामध्ये. आणि आता हे मला बटाटे सोलून घ्यायचे, बटाटे सोलून आणि लसण टाकायचे बरं का ह्याच्यामध्ये. बटाटे सोलून घेते आणि बघा या एका वाटीने मी गरा घेतला होता, तर बटाटे मी शिजवून घेतलेत म्हणून मी पाणी कमी टाकले. बटाटे जर कच्चे किसून टाकले तर पाणी जास्त लागतं, दीड वाटी लागतंय गऱ्याला पाणी, पण मी बटाटे शिजवून घेतलेत, मला पाणी कमी लागणार आहे. आता ह्याच्यामध्ये ना गऱ्यामध्ये सगळं टाकलंय म्हणून मी ह्याच्यामध्ये टाकलेलं काय दाखवलं नाही, फक्त ह्याच्यामध्ये ना तेल टाकणार आहे एक चमचा, म्हणजे ते खुसखुशीत होते चांगले. हो का, एक चमचाभर तेल टाकले आणि पाणी उकळायला ठेवले. तोपर्यंत ना मी गरम बटाटे सोलते आणि सगळं मिक्स करून शिजवायला ठेवते. आता हे पाण्याला चांगली उकळी आली आणि बटाटे पण मी मॅश करून घेतले होता मॅशरने. तुम्ही खिसून घ्या, तुम्हाला जर एखादी गाठ राहिली असं वाटत असेल तर मोठ्या खिसणीने खिसून घ्यायचं. आता बघा मी का ह्याच्यामध्ये ना ह्याच्यामध्ये आता गरा टाकते आणि दोन चमचे कॅर्णफलावर घेतले बरं का मी. गऱ्यामध्ये सगळं मिक्स करते असं आणि गरा अगोदर शिजवून घेते. गरा शिजत आला की त्याच्यामध्ये बटाटे माझे काय ते शिजलेले आहेत म्हणून, आणि गाठ होऊ द्यायची नाही बरं का गऱ्याला, बारीक गॅस करायचा आणि हळूहळू हळू गरा शिजवून घ्यायचा. तुम्हाला टाकायची असली तर ह्याच्यामध्ये हिरवी मिरची टाका, वरून काही टाका. मी चील्लीफल्याक्स आणि काळी काळ्या मिऱ्या टाकल्या म्हणून मी मिरची टाकणार नाही, मिरची काय जास्त खात नाहीत माझ्या. आता ह्याला चांगलं हलवून घेते गुटळ्या होऊ नये म्हणून. आणि मुद्दाम मी पाणी कमी टाकले, माझे बटाटे शिजलेले आहेत म्हणून. आणखीन लागलं तर थोडं पाणी मी टाकीन. एक वाटी गऱ्याला दीड वाटी पाणी लागतं, माझ्याकडे थोडं पाणी लागणारच आहे आणखीन ह्याला. हो का, ह्याला थोडं शिजू देते आणि परत बटाटे टाकते, का तर माझे बटाटे शिजलेले. कच्चे बटाटे टाकले तरी चालते, मी चुकून त्याला शिजवलं बरं का. नाही लागणार पाणी, का तर बटाटे ह्याच्यामध्ये टाकल्यानंतर ते बटाट्याचं आणखीन पाणी शिजून शिजलेलं चांगलं होणार आहे. ह्याच्यामध्ये मी बटाटे टाकायला आता. तुम्ही कच्चे बटाटे किसून पण शिजवू शकता बरं का, मी शिजवले म्हणून टाकले. आता हे झालंय चांगलं शिजले हो का. त्यांनी कढई पण सोडली, पण आता मला हे बटाटे मिक्स करून परत त्याला हलवायचे आणखी. चला छान मिक्स झाले बरं का हे. आता थोडा पाण्याचा पाण्याचा शितोडा देऊन एक वाफ काढणार आहे, का तर पाणी कमी पडल्याले एखाद्या वेळेस गरा मोकळा होईल पाणी कमी पडलं तर. आणि याला गरम आहे तोपर्यंतच तेलाचा आणि पाण्याचा हात लावून तिंबायचं आणि पुन्हा पोळपाटावर करायचं बरं का. प्लॅस्टिक पिशवी टाकून एकदा प्लॅस्टिक शीट टाकायचा आणि परत त्याला लाटायचं. हो का, छान झाले बरं का. हो का, एका दिवसाला पाणी पण नाही लागणार, का तर माझे शिजलेले बटाटे आहेत म्हणून पाणी सुद्धा नाही लागणार. ह्याची एक वाफ काढून घेणार आहे झाकून. मीठ टेस्ट करा बरं का, कमी जास्त. मी एवढ्या ह्या ह्याला तीन बटाट्याला एक चमचा मीठ टाकले. माझा चमचा दाखवते तुम्हाला. का ह्या चमच्याने दीड चमचा मीठ टाकलेलं, पोहे खायच्या चमच्याने. तर आपल्याला जसं मीठ लागतंय चवीप्रमाणे त्याप्रमाणे टाकायचं. आता ह्याला थोडं झाकून ठेवते आणि एक वाफ काढून त्याला टिंबून घेते परातीमध्ये, ह्याच परातीमध्ये टिंबून घेणार मी आता. बघा आता हे तयार झाले बरं का. आता ह्याला मी कढईमध्ये काढते आणि थोडं गार होऊ देते. थोडं गार झालं की हाताला तेल लावून त्याला थोडं गार झालं ना की हाताला तेल लावून का खाली पण थोडं तेल टाकायचं बरं का कढईमध्ये, परातीमध्ये, का तर ते चिटकणार आहे परातीला. आता हे काढून घेते, शिजलं चांगलं. गरम आहे तोपर्यंतच लाटायचा प्रयत्न करायचा.
काढू.
बस. आता हे प्लॅस्टिक शीट घेतली. झिपलॉकची बॅग होती माझ्याकडे, मला सापडेना गेली ती बॅग, म्हणून मी प्लॅस्टिक शीट घेतली. तुमच्याकडे ती बॅग असली तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही मस्त करू शकता, का तर त्या बॅगमध्ये चौकोनी छान होत आहे. आता ह्याच्यावर मला चौकोनी लाटावं लागेल. आता हे बघा छान झाले बरं का हे पीठ. आता थोडं हाताला तेल लावते आणि हे तिंबून घेते. हो का, छान झाले, काय नाही त्याला, आता मस्त झाले. आता थोडं गार झालं की आणखीन जाड होते, पण हे गरम गरममध्ये थोडं तिंबून घ्यायचं असं, म्हणजे काही झालं नाही मिक्स तरी मिक्स होतं. ह्याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीर पण टाकू शकता, पण मी नाही टाकणार. भाजून कांदा पण टाकला तर चालतंय.
हो का, असा गोळा तोडायचा ह्याचा, गोल करायचा असा, आणि जाडच लाटायचं आहे बरं का त्याला आपल्याला, जास्त पातळ लाटायचं नाही, जाडच लाटायचं. हो का, ह्याच्यात ठेवले मी. आता चौकोनी करायचा असला तर आपण चौकोनी करायचा, गोल करायचा असला तर गोल करायचा, तुम्हाला जशी प्रती. आता ही बॅग नाही म्हणून माझा हे गोलच होणार आहे आज, बॅग नाही सापडली ना माझी. आता ह्याच्यावर ठेवले. आता ह्याला बेलणे घेतले बघा, ह्याच्याने लाटायचं, जास्त पातळ करायचं नाही. हे असं सुद्धा लाटलं तर लाटलं जाते, पण गरम आहे म्हणून ह्या चिटकल म्हणून तसं केलं होतं. गरम आहे थोडं, जास्त बी पातळ करू नका, जास्त बी जाड ठेवू नका, मधून तळावे लागतात ना ते. आता ह्याला आपल्याला चाकून कापून घ्यायचं बरं का. गरम आहे, चाकूला चिटकायला. आता असे हे उभे आडवे छोटे छोटे काप द्यायचे आपल्याला करून ह्याचे. असे करायचे त्या काप, असे करून परत असे करून घ्यायचे काप छोटे छोटे, त्या बोटा एवढे करायचे, इतके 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 सगळे काप तयार करायचे. फोक असला तर फोक, नाही तर काटाचा चमच्याने त्याच्यावर डिझाईन करायची थोडी. डिझाईन केलं म्हणजे छान दिसते. फोक नसला तरी चालतंय, कशाने बी डिझाईन केली तरी जमते त्याला. थोडा गरम आहे म्हणून चिटकायला ते त्याला. पिझ्झा कटरनी सुद्धा छान होते बरं का, माझ्याकडे आहे पण माझ्या लक्षात नाही पिझ्झा कटर. चिटकायला म्हणून मी तेल लावायले बरं चाकूला. आता हे बघा, ह्या साईजचे करायचे. आता मी सगळे ह्या साईजचे करते आणि तळताना तुम्हाला दाखवते. बंद बंद करू.
ओके.
आता हे बघा, मी हे काढले बरं का असे. आता हे तळण्यासाठी तेल ठेवले, तेल चांगलं गरम झाले. अगोदर तेल चांगलं गरम होऊ द्या आणि परत गॅस बारीक करा, का तर त्यातून पण चांगले तळले जाते. हो का, हो.
तुम्ही हे असे करून फ्रीजमध्ये जरी ठेवले ना, अर्ध्या घंट्याने जरी तळले तर खूप खुसखुशीत होतात. पुन्हा मला आज गडबड आहे, माझ्या माझ्याकडे उशीर झाला आहे मला, म्हणून मी तळायला. फ्रीजमध्ये जिपलॉकची बॅग असते ना, त्याच्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवायचं बंद करून ती, आणि बाहेर काढून कातरायचं आणि परत तळायचं. ते पण छान होतं, पण हे पण छान होते. प्रत्येकाकडे काही अवेलेबल नसते सगळं. आणि हे हलवायला थोडं थांबायचं, हलवलं की त्याचा चुरा होत असते. आता मी गॅस वाढवलाय बरं का. आता तळल्यानंतर तुम्हाला दाखवतो. आता हे बघा, हे ह्याप्रमाणे तयार झालं का बघा कसे वाजते, किती छान कुरकुरीत तळले गेले. तो मला पोळायले हाताला आणि खूप टेस्टी लागतात बरं का. काळी मिऱ्या घातल्यावर जास्त टेस्ट लागते, खूप छान लागते तो का, एकदम कुरकुरीत झाले तो का. आता इथं तळायला ठेवलेत आणखी. आता मी एवढेच करणार आहे, बाकीचे फ्रीजमध्ये ठेवणार आहे. हे तुम्ही फ्रीजमध्ये एक दिवस ठेवले, दोन दिवस ठेवले, चार दिवस ठेवले तरी चालतात बरं का. आठ दिवसापर्यंत फ्रीजमध्ये चांगले राहते तर असे कच्चे, आणि परत तळायचे त्याला काढून, छान होते बरं का. माझी जर ही बटाट्यापासून तयार बटाटा आणि गऱ्यापासून तयार केलेले स्नॅक्स तुम्हाला आवडले असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझे स्नॅक्स कसे वाटले. थोडे छोटे झाले, इतके इतके बी घेतले तर चमचे बरं का. धन्यवाद. चला तर मग आज आपण गऱ्या आणि बटाट्यापासून स्नॅक्स तयार करून घेऊ. तो काही तळालेले इथं हे कच्चे. आता हे मला फ्रीजमध्ये ठेवायचे, तर मला एवढेच तळायचे होते म्हणून एवढेच तळले.